सारांश फाउंडेशन व सर्वधर्मीय महिला उत्सव समितीतर्फे धुलिवंदनानिमित्त रंगोत्सवाचा कार्यक्रम जळगाव शहरातील पिंपराळा येथील जिल्हा परिषद कॉलनी येथे आयोजित करण्यात आला होता. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा व महिलांनाही धुलिवंदन सणाचा आनंद लुटता यावा याच उद्देशाने सारांश फाउंडेशनच्या अध्यक्षा नीलू इंगळे व सर्वधर्म महिला उत्सव समितीच्या अध्यक्षा शुभांगी बिराडे यांच्या माध्यमातून रंगोत्सवाचा कार्यक्रमाचं आयोजन जळगावातील जिल्हा परिषद कॉलनी येथे आयोजित करण्यात आले होते. डीजेच्या तालावर महिला भगिनींनी रंगोत्सव यावेळी साजरा केला आहे. या प्रसंगी आमदार सुरेश भोळे यांचीही या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली होती. या प्रसंगी सारांश फाउंडेशनच्या अध्यक्षा नीलू इंगळे, सर्वधर्मीय उत्सव समितीच्या उत्सव समितीच्या अध्यक्षा शुभांगी बिराडे, सारांश फाउंडेशनच्या उपाध्यक्षा इंदू मोरे, सचिव चंदा इंगळे, संगीता पगारे, आमदार सुरेश भोळे, माजी महापौर भारती सोनवणे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती.
हॅपी होली सगळ्यांना, रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वधर्म समभावतर्फे या ठिकाणी रंगोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज संपूर्ण महिला वर्ग एकवटले आहे. पुरुषांप्रमाणे महिलांची या ठिकाणी धुलिवंदनाचा सण साजरा.
नमस्कार, मी शुभांगी बिराडे. आज आम्ही सर्वधर्मीय उत्सव धर्म उत्सव समितीच्या मार्फत आज आम्ही इथे महिलांनी आगळं वेगळा विचार हा केला की बऱ्याच फाउंडेशनच्या मार्फत जळगावमध्ये धुलिवंदनचा कार्यक्रम होतो, पण एक सर्वसामान्य महिलांना तिथपर्यंत पोहोचता येत नाही. मग विचार केला की आपल्या एरियातल्या स्लम एरियातल्याही महिला असतात किंवा एक सामा काही महिला असतात की ठराविक महिला बाहेर निघू शकत नाही, त्यांच्यासाठी आम्ही आज या खंडेराव नगर जिल्हा परिषद कॉलनीमध्ये एक छोटासा आयोजित कार्यक्रम केला. सुरुवात केली आजच्या कार्यक्रमाची की सगळ्या महिलांनी इथे येऊन आनंद घ्यायला पाहिजे आणि महिला वर्गाने थोडं बाहेर निघायला पाहिजे, तेवढाच उत्साह. बरेच टेन्शन असतात महिलांना आजच्या प रंगपंचमीच्या आणि त्या उत्साहाला थोडा वेगळा हे मिळून जातो, टेन्शनमुक्त होतात महिला. आणि आज आम्ही इथे न म्हणजे पर्यावरणाचा एक हिस्सा म्हणून काल होळीसुद्धा आम्ही लाकडे न जाळता गौऱ्यांचं हे करून पर्यावरणाला एक संदेश दिला आणि आज पण एक कोरडे रंग करून आम्ही हा उत्साह एक साजरा करतोय.
नाव सांगा.
शुभांगी अनिल बिराडे. वंदना.
जय भीम, जय महाराष्ट्र. मी नीलू इंगळे, सारांश फाउंडेशन अध्यक्ष. आज आम्ही होळी मनवताना आम्ही असा विचार केला, आम्ही दरवर्षी म्हणजे मी एकटीच माझ्या गल्लीतून तिथे नूतन मराठाला खेळायला जायची, तर माझ्या बऱ्या बऱ्याच महिला अशा आहेत की ते मला कंप्लेंट करायच्या दरवर्षी, ताई तुम्ही मस्त फिरता, मस्त खेळता. मग मी यावर्षी असा विचार केला की मी माझ्या सगळ्या महिला माझ्या गल्लीतल्या सगळ्या जे घराच्या बाहेर निघत नाही ते मिळून आम्ही इथेच एन्जॉय करू, इथेच खेळू, म्हणजे जेणेकरून त्यांना पण काही होळीचा आनंद आहे ते घेता येईल.
असं आम्ही एक नियोजन केलं आणि आम्ही सगळं धर्मीय महिला मिळून आम्ही हा एक कार्यक्रम घेतला आणि एक म्हणजे एकदम शांतताचं असं एक हां.
ज्या महिला घराच्या बाहेर पडत नाही किंवा ज्या स्लम एरियात वगैरे राहतात, असा सगळ्या महिलांचा त्यांनी विचार करून हा जो प्रोग्राम केला खरोखर कौतुकास्पद आहे आणि मलाही खूप आनंद झाला. मी ताईंच्या प्रोग्रामला भेट द्यायला आली आणि ताईंनी असेच पुढचेही प्रोग्राम घेत राहावे, सगळ्यांना विचारात घेऊन, अशा सगळ्यांना होळीच्या शुभेच्छाही देते आणि ताईंना शुभकामना.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.